गणेश मूर्ती लिफ्टमधून खालच्या मजल्यावर आणण्याचं काम सुरू असताना अचानक लिफ्टची तार तुटल्यानं चौथ्या मजल्यावरून लिफ्ट कोसळली. या अपघातात भगवान कांबळे हा पंचेचाळीस वर्षीय मजूर आणि गुहागर इथला आकाश असे दोघे जण गंभीर जखमी झाले. घटनेनंतर तातडीनं या दोघांना सीपीआरमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच कांबळे यांचा मृत्यू झाला, तर बावीस वर्ष गंभीर जखमी आकाशला खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलंय. कोल्हापुरातील बापट कॅम्प इथं कुंभार समाज बांधवांची वसाहत आहे. इथं वर्षभर गणेश मूर्ती घडवण्याचं काम केलं जातं. या वसाहतीमधील बाजीराव कुंभार यांच्याकडे मूर्तिकाम करण्यासाठी विक्रमनगरातील भगवान कांबळे आणि गुहागर इथला आकाश यांच्यासह काही मजूर आहेत. त्यांच्याकडून दिवसभर विविध मूर्ती बनवणे, त्या मूर्ती सुरक्षित ठिकाणी ठेवण्याचं काम सुरू असतं. आज सकाळी बाजीराव कुंभार यांच्या इमारतीच्या चौथ्या मजल्यावरील गणेश मूर्ती खाली आणण्याचं काम सुरू होतं. एक अवजड मूर्ती या दोघा मजुरांनी इमारतीच्या लिफ्टमध्ये ठेवली आणि लिफ्टमधून खाली येत होते. याच दरम्यान लिफ्ट खेचणारी आणि सोडणारी तार तुटल्यानं क्षणार्धात ही लिफ्ट वेगानं जमिनीवर आपटली. त्यामुळे लिफ्टमधले भगवान कांबळे आणि आकाश हे दोघेजण लिफ्टमध्ये आपटून पुन्हा लिफ्ट बाहेर फेकले गेले. जमिनीवर वेगानं आपटल्यानं दोघेजण गंभीर जखमी झाले. दरम्यान लिफ्ट आदळल्याचा आवाज झाल्यानंतर या परिसरातील अनेक जण धावत आले. तिथून खाजगी वाहनातून जखमींना सीपीआरमध्ये दाखल करण्यात आलं. मात्र उपचारापूर्वीच पंचेचाळीस वर्षीय भगवान कांबळे यांचा मृत्यू झाला, तर गंभीर जखमी अवस्थेत असलेल्या आकाश या गुहागर इथल्या बावीस वर्षीय मजुराला तातडीनं खाजगी रुग्णालयात दाखल करण्यात आलं. त्याची प्रकृतीही गंभीर आहे. भगवान कांबळे यांचा मृत्यू झाल्याचं समजताच पत्नी आणि मुलं आणि नातेवाईकांनी सीपीआरच्या आवारात टाहो फोडला. भगवान हे श्री साई समर्थ भजनी मंडळात गेली अनेक वर्ष सेवा बजावत होते. त्यांचं स्त्री पात्र कौतुकाला पात्र ठरलं होतं. अशा भक्ती मार्गातील मनमिळाळू आणि कष्टाळू मजुराचा मृत्यू झाल्यानं विक्रमनगर परिसरात हळहळ व्यक्त होत आहे.